MSBT तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. हडस पिंपळगाव शिवारात वैजापूर पोलिसांनी रात्री गस्तीवर असताना दरोड्याच्या तयारीत असलेल्या चौघा संशयितांना ग्रामस्थांच्या मदतीने गुरुवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास अटक केली आहे. तर या घटनेतील दोघे चोरटे घटनास्थळावरून फरार झाले आहे. पोलीस व ग्रामस्थांनी परिसर पिंजून काढत या चौघा संशयित चोरट्यांना पकडले आहे. या घटनेबाबत पोलीस व ग्रामस्थांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार रात्री गस्तीवर असताना वैजापूर पोलीस ठाण्याचे संदीप पवार यांना तिघे संशयित दरोड्याच्या तयारीत असल्याचे दिसले. पोलिसांची गाडी थांबवताच त्यातील दोघे जण पळाले, तर एकाला पकडण्यात पवार यांना यश आले. त्यांनी चौकशी केली असता 6 जणांचे टोळके या ठिकाणी असल्याची त्यांना माहिती मिळाली. त्यांनी तातडीने याबाबत पोलीस पाटलांना फोनवर माहिती देत बोलावून घेतले. पोलीस पाटलांनी घटनास्थळी आल्यावर संशयित गावातील रहिवासी नसल्याचे कळवले व ग्राम सुरक्षा रक्षकांच्या मदतीने अन्य चोरट्यांची शोध मोहीम सुरू केली. वैजापूर पोलीस ठाण्याचे योगेश झालटे, बिरुटे, मेटे व बनगे यांनी ग्राम सुरक्षा दलाच्या मदतीने हडसपिंपळगाव परिसर पिंजून काढला, तेव्हा त्यांना अन्य 3 संशयितांना पकडण्यात यश आले. चौघांनाही वैजापूर पोलिसांनी ताब्यात घेतले. प्रकरणात शेख अमीर शेख नब्बू वय 27 वर्षे राहणार सईद कॉलनी छत्रपती संभाजीनगर, उमर रजोद्दीन सय्यद वय 20 वर्षे राहणार रशीदपुरा TV centre Chhatrapati Sambhajinagar, Amjad Khan Salim Khan वय 26 वर्षे राहणार बुडी लाईन अमकास मैदानाजवळ हिलाल कॉलनी छत्रपती संभाजीनगर, इम्रान खान युनुस खान वय 22 वर्षे राहणार शरीफ कॉलनी बाबर कॉलनीजवळ छत्रपती संभाजीनगर, अरबाज शेख राहणार रोमानिया कॉलनी छत्रपती संभाजीनगर, रियान शेख राहणार मिसारवाडी नारेगावजवळ छत्रपती संभाजीनगर या 6 जणांविरुद्ध वैजापूर पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार संदीप पवार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर यातील अरबाज शेख व रियान शेख हे दोघे फरार झाले असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. अटक केलेल्या आरोपींच्या ताब्यातून पोलिसांनी लोखंडी पाईप, हातोडी, रॉड व 2 दुचाक्या असा 61,180 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नरवडे हे करीत आहेत.